सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची भव्य दिव्यासा नोकरी मिळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं त्या था संदर्भात आज पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आज जाहीर करण्यात आलेलं आहे तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की अडीच वर्षापूर्वी जगावर देशावर राज्यावर मतदारसंघावर कोविड सारखं महाभयंकर संकट ओढवलं होतं आणि त्या पॅन्डमिक सिच्युएशन मध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी गेलेल्या होत्या अनेक तरुण बेरोजगार झालेले होते आणि दोन वर्षापासून ही मोठी समस्या या मतदारसंघाचा आमदार म्हणून आमच्या समोर होती आणि म्हणूनच आम्ही सर्व इंडस्ट्रीशी त्या ठिकाणी प्रत्येकाशी कंपन्यांशी चर्चा करण्यात आली ठाणा असेल नवी मुंबई असेल कालापूर असेल पुन्हा परिसर असेल या सगळ्या कंपन्यांशी चर्चा करून आम्ही हा भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे पाचवी ते ग्रॅज्युएशन पर्यंतच्या असणाऱ्या तरुणांना यामध्ये नोकरी मिळणार आहे जवळजवळ दहा हजार तरुणांना आपण या ठिकाणी नोकरी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार जे तरुण या नोकरी मेळाव्यामध्ये उमेदवार म्हणून उत्तीर्ण होतील त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिलं जाईल नोकरी संदर्भात आणि ज्या तरुण तरुणांना त्या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळणार नसेल तर त्यांना आपण जॉब कार्ड त्या ठिकाणी आपण देणार आहोत जेणेकरून पुढील सहा महिन्यामध्ये त्या जॉब कार्डवर त्यांच्या मोबाईलवर नोकरी संदर्भात कंपन्यांची माहिती दिली जाईल आणि ते जॉब जॉब कार्ड जे आहे ते घेऊन कंपनीत गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना ते, ते, ते जॉब कार्ड दाखवून त्यांना त्या संदर्भात सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्या टीमकडून केलं जाईल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही या मेळाव्याचं या ठिकाणी नोकरी मेळाव्याचं आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की माझ्या मतदारसंघातील कर्जत असेल खालापूर असेल कोपोली असेल जे जे बेरोजगार तरुण आहेत यांना या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे आणि म्हणून या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण सर्वांनी या नोकरी मेळाव्याला उपस्थित राहून या संधीचं सोनं या ठिकाणी करावं